आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, सतराशे रुपये,
एकावन्न, एकावन्न करा.
अठराशे, एकोणीसशे,
एकावन्न रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये,
एकोणीसशे करा. दोन
दोन हजार
एकसष्ट रुपये, दोन हजार
हजार करा.
करा, एकवीसशे, एकावन्न,
रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बावीसशे रुपये,
एकावन्न करा.
एकावन्न,
एकावन्न, एकसष्ट,
बावीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, तेवीसशे रुपये,
तेवीसशे, तेवीसशे एकावन्न,
एकावन्न, एकसष्ट,
तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चोवीसशे,
दहा,
एकावन्न,
चोवीसशे दहा,
वीस,
वीस,
वीस, तीस, चाळीस,
पन्नास,
पन्नास,
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंचवीसशे, पंचवीसशे
पन्नास, साठ,
एकावन्न करा.
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
ल्या सव्वीसशे,
सव्वीसशे,
सव्वीसशे, सव्वीसशे एकावन्न, एकसष्ट,
एकावन्न,
सत्तावीसशे करा शेट आपले.
एकाहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे दहा,
वीस,
वीस,
वीस, तीस, चाळीस,
पन्नास,
पन्नास,
सत्तावीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे
साठ, अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे करा.
रुपये, अठ्ठावीसशे दहा,
दहा, वीस,
वीस,
अठ्ठावीसशे वीस,
तीस,
तीस,
अठ्ठावीसशे तीस,
चाळीस,
पन्नास करा.
अठ्ठावीसशे चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
साठ करा.
ल्या दहा
एकोणतीसशे,
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे दहा,
करा,
वीस,
वीस, तीस, चाळीस,
पन्नास,
पन्नास, साठ, तीन
एकोणतीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तीन हजार
ल्या बरे
हजार.
रुपये, तीन हजार रुपये. येस मार्का.
एक हजार, अकराशे,
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये,
एकावन्न,
बाराशे,
अकरा एकावन्न, बाराशे रुपये,
एकावन्न करा.
तेराशे,
एकावन्न,
तेराशे रुपये, चौदाशे रुपये,
पंधराशे,
एकावन्न,
एकावन्न रुपये, पंधराशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
दहा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये,
सोळाशे,
सोळाशे करा.
सोळाशे, सोळाशे
सोळा एकावन्न,
एकावन्न, एकसष्ट,
एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे रुपये,
सतराशे, दहा,
एकावन्न करा.
सतराशे दहा,
वीस,
वीस, पन्नास, साठ,
वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
अठराशे,
अठराशे करा.
अठराशे रुपये, अठराशे एकावन्न,
एकावन्न,
एकसष्ट करा.
एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
एकोणीसशे,
एकोणीसशे,
एकोणीसशे, एकोणीसशे दहा,
दहा,
वीस,
वीस, तीस, चाळीस,
पन्नास,
पन्नास, साठ, दोन हजार करा.
एकोणीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार दहा रुपये,
दहा करा,
वीस,
वीस रुपये, तीस रुपये, चाळीस
चाळीस,
पन्नास करा.
रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये.
साठ, एकवीसशे,
येस मार्का. बोला गुटी आहे.
सहाशे रुपये.
सहाशे रुपये,
सातशे,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न रुपये, सातशे रुपये, सातशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकाहत्तर,
एकाहत्तर,
एकाहत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे दहा,
दहा,
वीस, पन्नास,
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे,
दहा,
दहा, वीस, पन्नास करा.
नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये,
एकावन्न,
दहा,
एक हजार एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे रुपये,
अकराशे, एकावन्न,
अकरा,
अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये,
या बाराशे,
बाराशे करा.
बाराशे रुपये, बाराशे दहा रुपये,
दहा,
वीस, चाळीस, साठ,
वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेराशे
या तेराशे,
तेराशे करा.
रुपये, तेराशे रुपये. येस मार्का. बोला सरडा.
द्या एक हजार,
आठशे रुपये करा.
एक हजार रुपये,
अकराशे,
एकावन्न,
अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
बाराशे एकावन्न, रविशेठ, तेराशे रुपये,
तेराशे,
एकावन्न,
तेराशे एकावन्न रुपये,
एकसष्ट,
एकसष्ट,
एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये,
करा चौदाशे,
चौदाशे, दहा,
चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न,
एकावन्न,
एकसष्ट,
एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न रुपये,
पंधराशे, एकावन्न, एकसष्ट,
एकसष्ट,
एकसष्ट, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये.
सोळाशे करा.
एस के.
बोला.
घ्या पाचशे रुपये.
पाचशे.
पाचशे रुपये,
सहाशे.
एकावन्न.
एकावन्न रुपये, सहाशे
एकावन्न.
एकावन्न.
अकरा एकावन्न रुपये, सातशे रुपये,
एकावन्न.
एकावन्न.
सातशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
आठशे.
एकाहत्तर.
एकाहत्तर रुपये, आठशे,
दहा.
एकावन्न.
आठशे एकावन्न,
नऊशे.
एकसष्ट.
एकसष्ट एकाहत्तर, नऊशे, नऊशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, एक हजार रुपये,
दहा. एकसष्ट.
एकावन्न.
एक हजार एकावन्न,
अकरा करा.
एकसष्ट.
एकसष्ट.
एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी,
अकराशे.
अकराशे करा.
अकराशे अकरा, एकवीस
अकरा.
एकवीस.
एकतीस एकतीस
एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
या बाराशे.
एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, बाराशे रुपये, बाराशे रुपये, एकशे.
या पाचशे.
पाचशे रुपये घ्या.
बोला टिपका.
पाचशे.
पाचशे रुपये,
सहाशे.
एकावन्न.
सहाशे रुपये, सातशे रुपये,
सात.
एकावन्न.
एकावन्न, आठशे रुपये,
नऊशे.
एकावन्न.
नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न,
एकावन्न.
एकसष्ट.
अकराशे.
एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, अकराशे
अकरा एकावन्न.
अकरा.
अकरा एकवीस एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी,
एकसष्ट.
बाराशे.
बाराशे रुपये, बाराशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये,
एकावन्न. एकसष्ट.
तेराशे करा.
एक्क्याऐंशी रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एन टी.
एन टी.
बोला.
चारशे रुपये.
चारशे.
चारशे रुपये,
एकावन्न.
एकावन्न.
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पाचशे रुपये,
पाचशे.
एकावन्न.
दहा.
पाचशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, सहाशे, सहाशे एकावन्न,
सहाशे. सहाशे एकावन्न.
एकसष्ट.
एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, सातशे रुपये, सातशे दहा,
सातशे दहा.
वीस.
वीस तीस चाळीस, सातशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर,
पन्नास. साठ.
आठशे.
आठशे.
आठशे रुपये, आठशे दहा रुपये,
दहा.
वीस.
वीस रुपये, तीस रुपये, आठशे चाळीस रुपये,
चाळीस.
पन्नास.
पन्नास.
आठशे पन्नास रुपये,
साठ.
साठ.
साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये,
पंच्याहत्तर. या नऊशे.
नऊशे करा.
नऊशे रुपये, नऊशे रुपये एन टी.